शेतकरी बांधवांनो, Mahadhan प्रश्न शृंखलेत आपले स्वागत. पाण्याची पातळी खोल जात चालली आहे आणि त्यामुळे पाण्यात क्षार वाढत आहेत. सोडियम क्लोराईड आणि बायकार्बोनेट सारखे हानिकारक क्षार. तसंच बहुतांश फळबागा जिथे आहेत त्या जमिनी चुनखडयुक्त म्हणजेच कठीण आणि अन्नद्रव्यांसाठी अडथळा निर्माण करणाऱ्या. अशा परिस्थितीत पिकांचं आरोग्य टिकवायचं असेल तर पाणी आणि जमीन व्यवस्थापनाकडे बारकाईनं पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मग अशा क्षारयुक्त पाणी आणि चुनखडयुक्त जमिनीचं नियोजन कसं करावं? चला पाहूया या प्रश्नाचं सखोल उत्तर तज्ज्ञांकडून.
सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. सध्याच्या परिस्थितीत बहुतेक भागात पाण्याची पातळी खोल गेल्यामुळे पाण्यात क्षारांचे प्रमाण अधिक झाले आहे. त्यात क्लोराईड आणि सोडियमसोबत बायकार्बोनेटसारखे पिकास हानिकारक क्षार असतात. तसेच फळबागा असलेल्या बहुतेक जमिनी चुनखडयुक्त आहेत. ह्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्वप्रथम आणि सर्वोत्तम उपाय म्हणजे पाणी नियोजन. पाणी नियोजन हा खूप मोठा विषय आहे, पण त्यात एक महत्त्वाची समजून घेण्याची बाब म्हणजे कुठल्याही पिकाला पाणी देत असताना त्या पिकाच्या मुळीच्या कक्षेपेक्षा सहा ते आठ इंच आडवे आणि खोल बाहेर पाणी जाईल इतका वेळ पाणी दिले गेले पाहिजे. त्यामुळे पाण्यातील तसेच जमिनीतील क्षार मुळीच्या कक्षेबाहेर ढकलले जातील. त्याचबरोबर सोडियमसारख्या क्षारामुळे जमीन कडक होते. अशा ठिकाणी बेसल डोसमध्ये गरजेनुसार जिप्समचा वापर करावा, म्हणजेच Mahadhan कॅट्सचा वापर वाढवावा, ज्यामुळे सर्व क्षार ढकलण्यास मदत होते. चुनखडयुक्त म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेटयुक्त जमिनीत बेसलमध्ये बेन्सल सुपरचा वापर केल्याने बायकार्बोनेट कमी होण्यास मदत होते आणि Mahadhan कॅट्सचा वापर केल्याने जमिनीतील कॅल्शियमची उपलब्धता वाढते. मातीचा रवाळपणा वाढून जमीन भुसभुशीत होते, त्यामुळे पांढरी मुळी वाढते. फेरस जस्तसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. धन्यवाद. तर परत भेटूया पुढील भागात.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.